phaltan pandharpur रेल्वे मार्गाच्या कामास सुरुवात. अनेक दिवस प्रतीक्षेत असलेल्या phaltan pandharpur रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण होऊन जमीन संपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. तालुक्यातील रेल्वे मार्गावर असलेल्या गावात तलाठी मोजणी अधिकारी व रेल्वेचे अधिकारी यांच्या समवेत जमिनीच्या खुणा करून जमीन ताब्यात घेण्याचं काम सध्या चालू आहे. सोबतच रेल्वे मार्गाचं प्राथमिक रूळ टाकण्याचं काम लवकरच सुरू होईल असं दिसतं आहे, कारण रुळाखाली टाकण्यात येणारे पोल रेल्वे मार्गावरील गावात येऊन टाकण्यास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील तामशेदवाडी येथे सदरचे पोल टाकत असतानाचा व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. काही असो, परंतु अनेक वर्षाच्या प्रतीक्षेत असणारी ही रेल्वे गाडी तालुक्यातून धावणार आहे हे पाहण्यासाठी जनता आता आतुर झाली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
phaltan pandharpur रेल्वे मार्गाचं येळीव, तालुका माळशिरस येथे पहिल्यांदाच 100 वर्षानंतर रेल्वेचं डिमार्केशनसाठी पोल डाम आलेले आहेत. त्या निमित्ताने माळशिरस तालुका phaltan pandharpur रेल्वे समितीचे अध्यक्ष सोमनाथ अण्णा वाघमोडे, मी स्वतः आणि येळीवचे ग्रामस्थ गुलाब नाना, आबा नाना, ही सर्व सरपंच, माजी सरपंच सोसायटी येळीवमध्ये आज 100 वर्षाचा आनंद आहे की रेल्वे आपल्याला 1-2 वर्षात काम चालू होईल आणि कामकाजाचं त्या म्हणजे सरकारचं वतीनं, गावाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन केलेलं आहे.